अमळनेर शहरातील ख्यातनाम श्री मंगळ मंदिरात दरवर्षीप्रमाणे दर सोमवारी मंगळेश्वर शिवलिंगावरती रुद्राभिषेक करण्यात येतो. 11 जुलै रोजी तिसऱ्या सोमवारी पालघर जिल्ह्यातील जिल्हा परिषद शिक्षक आणि वाशिम येथील रहिवासी गजानन एकनाथ आरू हे सहपत्नीक पूजेचे मानकरी होते. भक्तिमय व चैतन्यमय वातावरणात गणपती पूजन करून महादेवाचा अभिषेक करण्यात आला. मंगळ मंदिराचे पुरोहित मंदार कुलकर्णी आणि तुषार दीक्षित यांनी पौरोहित्य केले. त्यांना गोपाल पाठक यांचे सहकार्य लाभले. महाआरतीने रुद्राभिषेकाची सांगता झाली. यावेळी मंगळ सेवा संस्थेचे उपाध्यक्ष SN Patil, खजिनदार गिरीश कुलकर्णी यांसह मंदिरातील सेवेकरी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमळनेर शहरातील सुप्रसिद्ध श्री मंगळग्रह मंदिरात 2 सप्टेंबर रोजीचा श्री मंगळ जन्मोत्सव हा अभूतपूर्व आहे. या महासोहळ्याच्या नियोजनाबाबत 10 रोजी शेतकरी नेते प्राध्यापक सुभाष पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीत महासोहळ्याच्या एकूणच आयोजन आणि नियोजनाबाबत विविध विषयांवरती चर्चा झाली. उपस्थितांच्या सूचना स्वीकारण्यात आल्या. या बैठकीत मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांनी 29 व 31 ऑगस्ट आणि 2 सप्टेंबर रोजी होणाऱ्या 3 दिवसांच्या भरगच्च व भव्य धार्मिक कार्यक्रमांच्या नियोजनाबाबत माहिती सांगितली. श्री मंगळग्रह मंदिराकडे येणाऱ्या मार्गाजवळील भव्य प्रवेशद्वार, त्या ठिकाणीच अभिषेक, महाप्रसाद बुकिंग काउंटर, चौकशी कक्ष, मदत कक्ष, चहा, कॉफी व पाण्याचे स्टॉल, स्थायी व अस्थायी स्वरूपाची स्वच्छतागृहे, वैद्यकीय कक्ष, चोपडा रोड लगतच्या उघड्या भूखंडावर चारचाकी वाहनांची पार्किंग व्यवस्था, त्याच ठिकाणी देखरेखीसाठी मोठ्या टॉवरची उभारणी, मंदिर परिसरातील पार्किंगच्या ठिकाणी दुचाकी पार्किंग, अपंग वृद्धांसाठी व्हीलचेअरची सुविधा, मोबाईलसाठी स्वतंत्र टॉवर उभारणी, सर्व प्रकारचे अभिषेक व शांतीसाठीची भव्य व्यवस्था, चोपडा रस्त्यापासून ते मंदिरापर्यंत जाणाऱ्या रस्त्यावर वॉटरप्रूफ पेंडॉलची उभारणी, चोपडा रोडवरील शासकीय वसतिगृहाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मंदिराकडे जाण्यासाठी प्रवेशद्वाराची उभारणी करून त्या ठिकाणी चौकशी कक्ष, सुरक्षा रक्षक तसेच वसतिगृहाच्या परिसरातील मोकळ्या जागेत दुचाकी, चारचाकी वाहनांसाठी पार्किंग व्यवस्था करणे, सध्याच्या चप्पल स्टँडजवळ ऑनलाईन डिजिटल CCTV कक्षाची उभारणी, मंदिराच्या उजव्या बाजूला मोकळ्या जागेत एकाच वेळी सुमारे 25,000 भाविक महाप्रसादाचा लाभ घेऊ शकतील याबाबतची माहिती दिली. सर्वांना संपूर्ण मंदिर परिसर व सर्व व्यवस्था प्रत्यक्ष दाखविण्यात आल्या.
यावेळी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, उपाध्यक्ष SN Patil, सहसचिव दिलीप बहिरम, खजिनदार गिरीश कुलकर्णी, विश्वस्त अनिल अहिरराव, जयश्री साबे, मंगल सेवेकरी विनोद कदम, प्रकाश मेखा, आशा महाले, मुख्य कार्यकारी अधिकारी RG Chavan आदी उपस्थित होते. आमदार श्री शिरीषदादा चौधरी मित्रपरिवार आघाडीच्या वतीने अमळनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना सोमवारी करवाढ, शास्ती, 2% व्याज, मालमत्ता हस्तांतरण शुल्क, लोकवर्गणी आदी विषयांचे अंतिम निवेदन दिले आहे. अमळनेरकरांवर लादलेली करवाढ, लोकवर्गणी, शास्ती रद्द करण्याबाबत सुमारे 2 वर्षापासून आपणाकडे सनदशीर मार्गाने पाठपुरावा करीत आहोत. प्रत्येक वेळेस आपण फक्त आश्वासन देत वेळकाढूपणा करीत आहोत. अमळनेरकरांवर लादलेली करवाढ आपण सक्तीने वसूल करीत आहात. मागील काळात देखील पत्रकार बांधवांच्या माध्यमातून याबाबत आवाज उठवला होता, तरी देखील कुंभकर्णाची झोप घेत प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. महाराष्ट्र शासनाने यास अनुसरून शास्ती माफी, मालमत्ता हस्तांतरण फी बाबत निर्णय घेतला आहे, तरी देखील आपण वसुली करीत आहात. तरी आपणास पुनश्च अंतिम विनंती की आपण दिनांक 15 ऑगस्टपर्यंत अमळनेरकरांच्या हितार्थ निर्णय घ्यावा, अन्यथा दिनांक 17 ऑगस्टपासून आम्ही तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबू, याची आपण नोंद घ्यावी. निवेदनावर रणजित नाना पाटील, नरेश कांबळे, बाळासाहेब संदानशिव, सय्यद कादिर, मनोज शिंगाणे, राहुल कंजर, पंकज भोई, प्रकाश माळी, पंकज चौधरी, नवीद शेख, दीपक चौगले, पंकज मोरे, भरत पवार, विपुल पाटील, शुभम यादव, नईम पठाण, कुंदन पाटील, पारस धाप, सागर साळी, राम खेडकर आदी कार्यकर्त्यांच्या स्वाक्षरींचे निवेदन मुख्याधिकारी यांना देण्यात आले. तसेच मुख्याधिकारी यांना शासन निर्णय प्रत देत सविस्तर चर्चा कार्यकर्त्यांनी केली. पारोळा तालुक्यातील देवगाव येथील एका व्यक्तीचे हरवलेले 2 लाख रुपये किमतीचे सोन्याचे ब्रासलेट चहावाल्याने प्रामाणिकपणे परत केले आहे. अमळनेर तालुक्यातील शिरूड येथील योगेश पाटील यांचे तहसील कार्यालयासमोर चहाचे दुकान आहे. सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास त्या ठिकाणी देवगाव येथील विलास आत्माराम पाटील आणि त्यांचे नातेवाईक पिंगळवाडे येथील संदीप दगा पाटील हे दोघे चहा प्यायला तहसील कार्यालयासमोर आले, तेव्हा विलास पाटील यांच्या हातातील सोन्याचे ब्रासलेट खाली पडले. चहाचे बिल देऊन ते निघून गेले. बऱ्याच वेळेनंतर ब्रासलेट हरवल्याचे लक्षात येताच ते इतरत्र शोधत बसले. दुपारी ते कुठे CCTV कॅमेरे शोधत असताना चहा विक्रेते योगेश पाटील यांनी काय शोधत आहेत म्हणून विचारल्यावर त्यांनी ब्रासलेट हरवल्याचे सांगताच योगेश पाटील यांनी ते इथेच पडले होते असे सांगून तात्काळ काढून दिले. त्याचप्रमाणे नीम येथील एका व्यक्तीचे 1000 रुपये दुकानावर बसायच्या स्टूलवर राहून गेले होते, ते देखील योगेशने काढून दिले. त्याच्या या प्रामाणिकपणाचे खूप कौतुक होत आहे.
पाण्याच्या टाकीवर मांजात अडकलेल्या कावळ्याची सुटका करून अमळनेर अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी कावळ्याला जीवदान दिले आहे. 11 ऑगस्ट रोजी सकाळी 10:45 वाजता लालबाग टाकीजवळील निंबाच्या झाडावर लटकलेल्या मांजाच्या दोरात कावळा अडकल्याची माहिती पक्षीमित्र योगेश मोरे यांनी मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना कळवले. त्यांनी अग्निशमन दल प्रमुख गणेश गोसावी, दिनेश बिराडे, फारुख शेख, जफर खान पठाण, आबिद शेख, भिका संदानशिव यांना कावळ्याची सुटका करण्यास पाठवले. कर्मचाऱ्यांनी कावळ्याला बाहेर काढून त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडले. अमळनेर येथील रहिवासी आणि मुंबई येथील ॲटलस तंत्रकौशल्य विद्यापीठाचे वरिष्ठ प्राध्यापक तथा संचालक डॉक्टर शशिकांत पाटील यांची IEEE computer सोसायटीच्या जागतिक प्रतिष्ठित अभ्यागत कार्यक्रमात 2025मध्ये निवड झाली आहे. हा अत्यंत प्रतिष्ठित असा सन्मान असून जगभरातील तंत्रज्ञ व व्याख्याते यांची त्यात गणना होत आहे. IEEE computer सोसायटीकडून मिळालेल्या अधिकृत पत्रानुसार 140हून अधिक तंत्रज्ञान नेत्यांच्या नामांकनामधून केवळ 20 जणांची निवड करण्यात आली आहे. या यादीत डॉक्टर पाटील यांचा समावेश असणे हे त्यांच्या तंत्रज्ञान क्षेत्रातील उत्कृष्ट योगदानाचे प्रतीक आहे. डॉक्टर शशिकांत पाटील यांची या प्रतिष्ठित यादीत निवड होणे भारतीय तंत्रज्ञान समुदायासाठी अभिमानाची बाब मानली जात आहे. गोगादेव छडी मिरवणुकीत दोन गटाच्या छड्या एकमेकांसमोर आल्यानंतर दोन गटात हाणामारी होऊन 3 जण जखमी झाल्याची घटना 9 जुलै रोजी रात्री घडली. मात्र पोलिसांनी तात्काळ जमाव नियंत्रणात आणला. 19 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचे वृत्त कळताच पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, API Ravindra Pingale, police उपनिरीक्षक भगवान शिरसाट, PSI Namdev Borkar आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी तातडीने जमावात घुसून परिस्थिती नियंत्रणात आणली आणि जमाव पांगवला. पोलिसांच्या वेळीच हस्तक्षेपामुळे अनर्थ टळला. तिन्ही जखमींवर प्राथमिक उपचार करून त्यांना धुळे येथे पुढील उपचारासाठी नेण्यात आले आहे. शहरात तणावपूर्ण शांतता असून विविध ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आला आहे. अमळनेर तालुक्यातील कळमसरे येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या व्यापारी गाळ्यांचे लोकार्पण खासदार स्मिता वाघ, आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील, बाजार समितीचे सभापती अशोक आधार पाटील, उपसभापती सुरेश पिरन पाटील, संचालक प्राध्यापक सुभाष जिभाऊ, डॉक्टर अनिल शिंदे, समाधान धनगर, प्रफुल्ल पाटील, सचिन बाळू पाटील, विजू आप्पा यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. Society chairman Sunil Devnath Patil, vice chairman Ashok Chaudhari, माजी चेअरमन बाबूलाल पाटील, संचालक यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केले.
निसर्डी येथील सामाजिक कार्यकर्ता रावसाहेब पाटील यांनी स्वखर्चाने गावातील सर्व शेतकऱ्यांना बैलपोळा साजरा करण्यासाठी साज वाटप केले. या कार्यक्रमाला गावातील सर्व शेतकरी बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून उपस्थिती लावली.